ओबीसीचं राजकीय आरक्षण केव्हाच गेलेलं आहे. इम्पेरिकल डाटा मागितला गेला, महाराष्ट्र सरकार देऊ शकलं नाही आणि कोर्टानं ओबीसीचं राजकीय आरक्षण संपुष्टामध्ये आणलं. पुढल्या काळामध्ये जर इम्पेरिकल कोणी जर मराठा समाजामधल्या जाऊन चॅलेंज केलं मंडल आयोग आणि कोर्टानं इम्पेरिकल डाटा मागितला, द्यायचा कुठला नाही म्हणून तर राजकीय आरक्षण गेलं ना ओबीसीचं, पुढे तुम्ही कुठं देणार आहेत? त्यामुळे ओबीसीला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. जरांगे पाटलांनी सांगितलं की मी मंडल आयोग चॅलेंज करणार आणि आज छगन भुजबळ म्हणतायत की तुमच्यात दम असेल तर मंडल आयोग चॅलेंज करून दाखवा. या अनुषंगानं पाहूया नेमका विषय काय. नमस्कार, मी NKjadhav. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण भेटलं याचा आनंद मराठा समाजानं व्यक्त केला. यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. काही लोकांचं मत आहे की मराठा आरक्षण आणखी भेटलं नाही, किंवा मग जो अध्यादेश काढण्यात आला किंवा अधिसूचना काढण्यात आली ती मराठा समाजाची दिशाभूल करणारी आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत, मराठा समाजामधून पण आहेत, इतर समाजामधून मधून पण आहेत. ओबीसीमध्ये सुद्धा तायवाडेसारखे जे नेते आहेत ते सांगतायत की जे काही मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारनं डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, जी आर दिलेले आहेत, अधिसूचना दिलेली आहे, यामध्ये नवीन काहीच नाही आणि यामध्ये जे काही दिलं असेल ते मराठा समाजाने स्वीकारलं असेल तर ओके, काय अडचण नाही, त्याच्याबद्दल आम्हाला काय हस्तक्षेप करायचा नाही किंवा आमची अडचण पण नाही आहे. ओबीसीचं यामध्ये कुठलं नुकसान नाही असं ते ओबीसीला आश्वासित करतायत. परंतु छगन भुजबळ मात्र जरांगे पाटलांना आक्रमक करण्याचा प्रयत्न करतायत. जेव्हापासून हे आंतरवालीचं आंदोलन मराठा समाजाचं चालू झालं तिथून आपण ऐकतोय जरांगे वर्सेस भुजबळ, भुजबळ वर्सेस जरांगे, एकमेकांचे प्रश्न उत्तरे चालू आहेत. ही वैयक्तिक लेवल एकमेकावर टीका टिप्पणी वगैरे ठीक आहे, परंतु अलीकडल्या काळामध्ये जे चाललंय ते खरंच ओबीसीचे नेते ओबीसीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतायत का, खास करून भुजबळ आणि जे राजकारणामध्ये सक्रिय आहेत ते? आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हेच वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद वाढणार नाही ह्याची खबरदारी दोन्ही समाजाने कशी घ्यावी या संदर्भामध्ये जे काही जागृती करणं आवश्यक आहे ते करण्याचा आपण प्रयत्न करतोय. प्रत्येकाचा त्यामागला हेतू काय हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. मराठा समाजानं आपला जो काही हक्क आहे तो मागण्याचा प्रयत्न केला. काही जण मराठा म्हणूनच आरक्षण द्या असं म्हणतात, तर जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक सांगतायत की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, कुणबी म्हणूनच पाहिजे, कारण का ते टिकणार आहे. तर तिकडले मिळणार असेल तर काय अडचण नाही, परंतु ते मिळणार नाही आणि त्यामुळे आम्हाला ओबीसीमधून द्या. त्याच्यानंतर राठोडसारखे काही नेतेसुद्धा सांगतायत की मराठ्यांना ओबीसीमध्ये सामावून घेता येऊ शकतंय आणि पन्नास टक्क्याची मर्यादा असताना सुद्धा आणखीन दहा टक्के वाढता येऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या ऐकतोय.
हे सगळं एकीकडे चालू असताना भुजबळ मात्र आक्रमकपणे सगळ्या गोष्टी का म्हणतायत? आपण कालही सांगितलं होतं की भुजबळ हे मंत्री आहेत, त्यांनी त्या लेवलला राहून ह्या सगळ्या गोष्टीला ते विरोध करू शकतात. अंतर्गत मात्र ते कुठला विरोध करत नाहीत. पत्रकारांना जाहीरपणे ते सांगतायत की आम्हाला कुठल्याच प्रकारची सूचना दिली गेली नाही, आम्हाला काहीच माहिती नाही, जे काय चाललंय शिंदे करू राहिलेत, मुख्यमंत्र्यांनाच माहिती आहे, बाकीच्या लोकांना ते विश्वासामध्ये घेत नाहीत. म्हणजे ह्याच्या मागाला उद्देश काय तुम्ही समजून घ्या. मग ते तुम्ही पाहणारे मराठा असाल, ओबीसी असाल, कुणीही असाल, तुम्ही ह्या भागाला मर्म समजून घ्या. शेवटी जे होणार आहे ते होणार आहे, जे नियमात असेल, जे शक्य असेल, जे देता येऊ शकणार आहे ते सरकार देणारच आहे, अडणार नाही. आणि जे शक्यच नाही सरकारला, मराठा समाजानं जरी किती म्हटलं तर ते सरकार देऊ शकणार नाही, त्याला मर्यादा आहेत. परंतु सामोपचारानं हा प्रश्न सोडवायचा कसा हा प्रयत्न होत नाही. एका अर्थानं जरांगे पाटलांनी सांगितलं की ज्यावेळेस मागण्या केल्या, भाषणामधून सुद्धा सांगितलं त्यांनी की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जागांची भरती करू नये, आणि जर करायची असेल तर अवश्य करा, पण तो आमचा कोटा ठेवा, इतरांच्या लेकरांचं नुकसान व्हावं अशी आमची अपेक्षा नाही. परंतु भुजबळांच्या तोंडी मात्र अशी वाक्य येत नाहीत. फक्त आपण भुजबळाविषयी बोलतोय, भुजबळ साहेबां साहेबांबद्दल बोलतोय, ओबीसी बद्दल बोलत नाहीये. ओबीसीचा हा विषय वेगळा झाला, म्हणजे ओबीसी समाजाची भावना वेगळी आहे. खाजगीमध्ये ज्यावेळेस आता आमचेही काही मित्रमंडळी आहेत ओबीसीमधले, त्यांना आम्ही चर्चा करतो, त्या लोकांचं सुद्धा मत आहे की भुजबळचंही विनाकारण चाललंय. परंतु काही लोकांना वाटतं ना की सगळं इतकं चाललंय, याच्यानंतर हे सांगतायत की सगळा माझा लढा चाललाय, ओबीसीत चाललाय. तर तुम्ही हे समजून घ्या की जरांगे पाटलांना जर त्यांनी ओपन ओपन चॅलेंज देत असतील की तुम्ही मंडल आयोग चॅलेंज करा, तुमच्यात हिंमत असेल तर. म्हणजे आपण गाव पातळीवर म्हणत नाही काय, तुला शान आहेस का बे, तू हात तर लावून दाखीवर, हात तर लावून दा लावून दाखवी म्हणलं की त्या जाऊन अंगावर पडते ते, पाडायचा असेल तरच लोक म्हणतात हात लावून दाखवते हिंमत असेल तर. म्हणजे मंडल आयोग चॅलेंज व्हावा अशी अपेक्षा अपेक्षा आहे का भुजबळांची? आव्हान ते कशासाठी देतात? तुम्हाला जे करायचे करा ना, कोणतरी कोर्टामध्ये गेलेलं आहे, ती प्रक्रिया चालू असेल, पण मीडियाच्या माध्यमातून ज्या हे सगळ्या खाटोप चाललाय तो कशासाठी चाललाय? तर कालही सांगितलं होतं आपण, आजही सांगतोय, हे सगळा राजकीय डाव आहे. आता एक आपण हेडिंगला जे पाहिलं की भुजबळांनी असं म्हटलं होतं की मी खुट्टा रोवलाय, आणि त्याला संदर्भ काय होता की राज्य मागासवर्ग आयोगाचे ज्यावेळेस बापट हा आयोग होता त्यावेळेला रावसाहेब कसबे हे सदस्य होते आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये बोलताना असं म्हटलं होतं की मी आयोगामध्ये असा खुट्टा मारून ठेवला आहे की मराठाला आरक्षण मिळू शकत नाही ओबीसीमधून. आणि त्या अनुषंगाने जरांगे पाटलांनी मागल्या काळामध्ये ज्यावेळेस आंतरवालीचं भाषण, आंतरवालीचं लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर ते बाहेर पडले, त्यावेळेला त्याच्या आसपासच्या एरियामध्ये त्यांनी भाषणातून असं म्हटलं होतं की भुजबळ तू जो खुट्टा रोवून ठेवलायस तुझा खुट्टा जो उपटून नाही काढला आणि मी तिथं तुझा खुट्टा रोवला तर मग हा मराठा असं नाही, असं म्हणजे ते ते बोलले होते. आणि आज ते म्हणतायत की तुझा खुट्टा उपसून काढला. आता हा खुट्टाच नुसता उपसून काढला नाही तर दुसरा एक खुट्टा, दुसरी एक मोठी खुट्टी इथं घालून ठेवलेली आहे. आज जर कुणबीला चॅलेंज तुम्ही केलात आणि कुणबी त्यात नाही टिकली तर ओबीसीची कुठलीच जात टिकू शकत नाही, असा दावा जरांगे पाटील करतात आणि त्यामध्ये तथ्य पण आहे. कारण आत्ता कुणबीची जात आत्तामध्ये ॲड झाली आहे का? पूर्वीपासूनच आहे. मराठा नाही, मराठा नाही आणि आजही मराठ्याला तिथून आरक्षण दिलेलं नाहीच आहे, कुणबीलाच आरक्षण आहे. ही हा फरक सर्वांनी लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. पूर्वीपासून कुणबी ओबीसीमध्ये आहे आणि आत्ताही जे काही शासन सांगतंय ते कुणबीचं प्रोटेक्शन आहे. कुणबीमध्ये फक्त काय झालं की कुणबीच्या नोंदी त्यांनी शोधल्यात, मराठ्यांना कुणबीमध्ये के ढकललेलं नाही किंवा सरसकट मराठ्याचं कुणबीकरण केलेलं नाहीच आहे. त्यामुळं हा संभ्रम कशासाठी पसरवला जातोय? हा डाव सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचा, हा डाव हाणून पाडणं आवश्यक आहे. ह्याच्या राजकीय हितासाठी महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवावर जे उठणार असतील, म्हणजे उद्या गाव पातळीवरती एकमेकांचे लोक दुश्मन होतील ना, भांडणं होतील, दंगली होतील, काही लोकांचे जीव जातील, काही होऊ शकतं, इलेक्शनच्या पुढे ते काही करतील. कारण काय, एक खट्टा समुदाय तयार करायचा आहे आणि मतदान मिळवायचं आहे. त्यामुळं हा डाव तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि जर चॅलेंज झालं कुणबीला, कुणबीची ही जी काही लिखापडी दिली आहे तिला जर कुणी चॅलेंज केलं तर ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये येऊ शकतं. आपण मागल्या काळात सुद्धा हे सांगितलं होतं की एकमेकाला काड्या करू नका, दोघंजण एकत्रित येऊन सरकारला भांडा आणि ही ओबीसीची मर्यादा कसं वाढवून घेता येते ते पहा. आजही जरी जरांगे पाटील सांगत असले की अख्खा मराठा समाज ओबीसी जाणार आहे, जाऊ शकत नाही, परंतु काही लोकांना त्याचा फायदा होईल, होऊ द्या ना, काय अडचण आहे. तुम्ही मर्यादा वाढवून घ्या एकोणीसशे ठिकाणी. हे जी एकमेकासोबत भांडणं चालत ते भांडणं करण्यापेक्षा एकोणीसची मर्यादा वाढवून ते तीस टक्क्यापर्यंत कशी नेता ते बघा, तसं ते करता येऊ शकतं असं जाणकार लोकांचं म्हणणं आहे. तिकडं कोणीच बोलत नाही आहे. आणि जर जर हा प्रयत्न झाला तर मग मात्र जरांगे पाटील किंवा मग जरांगे पाटील समर्थक कुणी एखादा मराठ्यामधला मग मुठला जर मंडल आयोग चॅलेंज केलं आणि जर उद्या खरंच काही तसं झालं, कारण मंडल आयोगामध्ये जाती घेते वेळेस कुठल्याही प्रकारचं सर्वेक्षण झालेलं नाही असं वारंवार सांगितलं जातं आहे. आणि तसं असेल तर मग फार मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. मग ओबीसीचं राजकीय आरक्षण केव्हाच गेलेलं आहे, इम्पेरिकल डाटा मागितला गेला, महाराष्ट्र सरकार देऊ शकलं नाही आणि कोर्टानं ओबीसीचं राजकीय आरक्षण संपुष्टामध्ये आणलं. पुढल्या काळामध्ये जर इम्पेरिकल कोणी जर मराठा समाजामधल्या जाऊन चॅलेंज केलं मंडल आयोग आणि कोर्टाने इम्पेरिकल डाटा मागितला, द्यायचा कुठला नाही म्हणून तर राजकीय आरक्षण गेलं ना ओबीसीचं, पुढे तुम्ही कुठं देणार आहेत? त्यामुळे ओबीसीला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. ह्या गोष्टी भुजबळांच्या लक्षामध्ये येत नाहीत का?
निश्चितपणे येत आहेत, परंतु काही लोकांना आरक्षणच नको आहे. काही लोकांचं धोरण तर ओबीसी पण उठली पाहिजे, ओबीसीचं आरक्षणही उठलं पाहिजे अशी धारणा आहे. भुजबळांच्या अवतीभोवती असणारी लोक आहेत, त्या लोकांचं ऐकून भुजबळ करतायत का असा आशंका वाटायला जागा आहे. त्या लोकांचं काही लोकांना आरक्षण हा टॉपिकच नको आहे, आरक्षण नसायला पाहिजे असं म्हणणारे लोक आहेत. त्या लोकांना की तुमची तुम्ही भांडा, तुमच्या भांडणातून ते म्हणजे उद्या मराठ्याने म्हणायचं ओबीसीमुळे नुकसान झालं, ओबीसीने म्हणायचं मराठ्यामुळे नुकसान झालं, परंतु डोक्यामध्ये जे लोकांच्या घातलं जातंय ते चुकीचं घातलं जातंय आणि हे चुकीचं जे होतंय याकडे बारकाईनं समाजानं बघणं गरजेचं आहे आणि त्या त्या लोकांनी आपापल्या नेत्यापर्यंत हे पोहोचवणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही असा विणकामाचा अट्टाहास करू नका, ह्यात नुकसान काय होलं आधी मला ते सांगा, कशा पद्धतीने नुकसान होणार आहे ते सांगा. उगं कधी तर लॉजिक मांडायचे आणि संभ्रम पसरवायचा ह्याला काही अर्थ नाही. तुम्हाला असं वाटतं का की खरंच ओबीसीचंही आरक्षण उठावं अशा पद्धतीची व्यूहरचना आखली जाते आणि त्याला अप्रत्यक्षरित्या भुजबळ सहकार्य करतायत वैयक्तिक लाभासाठी? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतर आपण शेअर करा, व्हिडिओ लाईकसुद्धा करून घ्या आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत राजकीय, सामाजिक आणि कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पोहोचतील. जय महाराष्ट्र.